आता दुसऱ्या क्रमांकाचं जे वरदान आहे पवित्र आत्म्याचं, ते आहे विद्येचं वचन. ठीक आहे. आणि हे वचन कशा प्रकारे पवित्र शास्त्रामध्ये ऑपरेट करण्यात आलेलं आहे किंवा त्याचा उपयोग जो आहे तो करण्यात आलेला आहे, ते आपण काय करणार आहोत, आज शिकणार आहोत. आणि आपण विद्येचं जे वचन आहे, ह्या विद्येच्या वचनाची जी परिभाषा आहे किंवा विद्येचं हे जे वचन आहे, विद्येच्या वचनाची जी व्याख्या आहे ती यावेळेला आपण काय करणार आहोत, समजून घेणार आहोत. आणि मग तुम्ही तुमचे नोट्स लिहित असाल तर मग तुम्हाला हे लिहावं लागेल. विद्येच्या वचनाची जी काही व्याख्या आहे किंवा जी काही परिभाषा आहे ती तुम्हाला लिहून घ्यावं लागेल आणि मी तुम्हाला ती हळूवारपणे सांगेल. जर मी जास्त जोरात जर पुढे जात असेल तर मला तुम्ही थंब दाखवू शकता किंवा मग आपले जे माईक आहे ते ऑन करून मला तुम्ही थांबवू शकता की पास्टर लिहिण्यामध्ये जे आहे ते जास्त स्पीड होत आहे तर हळूहळू चला, तर मी तशा प्रकारे चालण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे. पण प्रत्येक वरदान हे कशा प्रकारे उपयोगात आणलं गेलेलं आहे, कोणी ते आणलं आहे, हे समजून घेणं फार गरजेचं आहे. ठीक आहे. आता पुढे लिहा विद्येचं वचन आणि समोर डॅश करा. ठीक आहे. पुढे लिहा विद्येचं वचन आणि समोर डॅश करा आणि कंटिन्यू करा. ह्या वरदानामध्ये अशा गोष्टी जाणण्याची क्षमता प्राप्त होते. ह्या वरदानामध्ये व्यक्तीला देवाच्या आत्म्याच्या सहाय्याने आणि हे त्या व्यक्तीला देवाच्या आत्म्याच्या सहाय्याने विद्येच्या वचनाच्या द्वारे प्रगट करण्यात येते. आपण ज्या वेळेला पवित्र शास्त्र वाचतो तर पवित्र शास्त्रामध्ये अनेक ठिकाणी विद्येच्या वचनाचा किंवा विद्येचं वचन हे जे वरदान आहे पवित्र आत्म्याचं दोन क्रमांकाचं, याचा उपयोग जो आहे तो करण्यात आलेला आहे वेगवेगळ्या व्यक्तींच्या माध्यमातून. आणि त्या व्यक्तींनी ज्या वेळेला ह्या वरदानाचा उपयोग केला किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचं ठरलं तर त्या व्यक्तींच्या द्वारे ज्या वेळेला विद्येचं वचन हे वरदान ऑपरेट झालं त्यावेळेला त्या व्यक्तींना संबंधित व्यक्ती संदर्भात किंवा संबंधित गोष्टी संदर्भात अशा काही गोष्टी समजल्या ज्या गोष्टी समजणं मानवीय ज्ञानाच्या दृष्टिकोनातून अशक्य आहे. ठीक आहे, मग आपण पवित्र शास्त्रामध्ये कोणत्या कोणत्या व्यक्तींना विद्येचं वचन हे वरदान देवाकडून मिळालेलं होतं आणि त्या वरदानाच्या साह्याने त्यांना कोणत्या गोष्टी ज्या आहे ते जाणण्याची क्षमता प्राप्त झाली हे आपण काय करणार आहोत, पाहणार आहोत. आणि पहिला जो व्यक्ती आहे तो आपल्याला योहानाचं पुस्तक चौथा अध्याय आणि सोळा तर एकोणावीस पर्यंत ज्यावेळेला आपण वचन वाचतो तर त्या ठिकाणी ह्या चौथ्या अध्यायामध्ये येशू आपल्याला आढळून येतो. आणि येशू हा एका एक जी शंभरोणी स्त्री आहे त्या शंभरोणी स्त्री सोबत संभाषण जे आहे ते करत आहे. आणि ज्या ठिकाणी येशू त्या स्त्रीसोबत संभाषण करत आहे ते ठिकाण जर कोणतं आहे हे आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी अतिशय स्पष्टपणे ज्यावेळेला आपण हा संपूर्ण अध्याय वाचतो तर त्या ठिकाणी याकोबाचा जो झरा आहे त्या ठिकाणी प्रभू येशू हा आलेला आपल्याला पाहायला भेटतो. आणि त्या याकोबाच्या झऱ्याजवळ शंभरोणी जी स्त्री आहे ती पाणी भरण्यासाठी आलेली होती. आणि येशू आणि ही जी शंभरोणी स्त्री आहे हे आता हे यांचं संभाषण सुरू आहे आणि हे एकमेकांसोबत बोलत असताना, एकमेकांसोबत वार्तालाप करत असताना आपण पाहतो की येशूमध्ये विद्येचं वचन हे जे वरदान होतं ना, विद्येचं वचन हे जे वरदान आहे ते येशूमध्ये होतं. आणि ह्या वरदानाच्या साह्याने येशूला ह्या स्त्रीच्या जीवनातली अशी गोष्ट समजली जी गोष्ट मानवीय ज्ञानाने समजणं अशक्य आहे. आणि येशूला विद्येच्या वचनाच्या वरदानाच्या साह्याने कोणती गोष्ट समजली हे जर आपल्याला माहिती करून घ्यायचं असेल तर मग आपल्याला योहानाचं पुस्तक चौथा अध्याय सोळा ते एकोणावीस ही जी वचनं आहे ही आपल्याला वाचले गेली पाहिजेत. कारण ह्याच वचनामध्ये आपण पाहतो की ह्या वरदानाच्या सहाय्याने येशूला त्या व्यक्तीच्या किंवा त्या स्त्रीच्या जीवनातल्या अशा गोष्टी समजलेल्या आहे ज्या मानवीय ज्ञानाने समजणं अशक्य आहे. आणि त्या गोष्टी कोणत्या आहेत तर मी ते वचन तुम्हासाठी वाचतो आणि मग तुम्हाला ते समजण्यासाठी मदत होईल. असं म्हटलेलं आहे वचन सोळा मध्ये, तो तिला म्हणाला, तू जाऊन आपल्या नवऱ्याला बोलवून आण. वचन सतरा आहे, ती स्त्री म्हणाली, मला नवरा नाही. येशूने तिला म्हटले, मला नवरा नाही हे ठीक बोललीस. पुढचं वचन आहे अठरा वचन, कारण तुला पाच नवरे होते आणि आता जो तुझ्या बरोबर आहे तोही तुझा नवरा नाही, हे तू खरे सांगितलेस. आणि वचन एकोणावीस म्हणतं, ती स्त्री त्याला म्हणाली, महाराज आपण संदिष्ट आहात हे आता मला समजले आहे. आता ही जी वचनं आपण वाचली आहे, ह्या वचनातून आपण हे पाहतो की येशूला विद्येच्या वचनाच्या साह्याने हे समजलं की त्या स्त्रीला पाच नवरे होते. ती जी स्त्री आहे, ज्या स्त्रीला येशू म्हणाला होता की जा आणि तू आपल्या नवऱ्याला जे आहे ते काय कर, घेऊन ये किंवा त्याला तू बोलून आण. त्यावेळेला ती स्त्री येशूला त्याने विचार त्याने विचारलेल्या प्रश्नाचे काय करत आहे, उत्तर देत आहे. ती त्या ठिकाणी म्हणाली की मला नवरा नाही. आणि येशूमध्ये हे संभाषण त्यांचं एकमेकांसोबत चालू असताना विद्येच्या वचनाने त्या ठिकाणी काय केलं माहिती का, येशूला हे प्रगट केलं की तिला पाच नवरे होते. लक्ष द्या, तिला काय होतं, तिला पाच नवरे होते. आता ही जी गोष्ट आहे ना, ही गोष्ट येशूला मानवीय ज्ञानाने समजून घेणं अशक्य आहे किंवा मानवीय ज्ञानाने ती गोष्ट समजून घेणं हे शक्य नाहीये. तर अशा प्रकारच्या गोष्टी समजण्याकरता विद्येचं वचनाचं जे वरदान आहे, विद्येचं वचनाचं जे वरदान आहे ते असणं फार गरजेचं आहे. आणि विद्येच्या वचनाचं वरदान हे प्रभू येशूकडं असल्या कारणामुळे येशूला त्या ठिकाणी विद्येच्या वचनाच्या वरदानाच्या साहाय्याने हे समजण्याकरता मदत झाली की ह्या व्यक्तीच्या जीवनामध्ये एकूण पाच नवरे होते. ठीक आहे, हा पहिला भाग, विद्येचं वचन कशा प्रकारे ऑपरेट होतं आणि काय विद्येच्या वचनाच्या द्वारे प्राप्त करून घेण्याची क्षमता ही मिळते हे आपण यातून शिकलो. दुसऱ्या क्रमांकाचा जो व्यक्ती आहे ज्याच्यामध्ये विद्येचं वचन हे जे वरदान आहे ते काम करत होतं ते आपण पाहणार आहोत. आणि दुसऱ्या क्रमांकाचा जो व्यक्ती आहे तो आपल्याला प्रेषितांचं कृत्य पाचवा अध्याय आपण काढू. प्रेषितांचं पुस्तक पाचवा अध्याय आणि प्रेषितांच्या पुस्तकाच्या पाचव्या अध्यायामध्ये आपल्याला दोन क्रमांकाचा दुसऱ्या क्रमांकाचा जो व्यक्ती आहे तो आपल्याला दिसतो ज्याला हे जे वरदान आहे ते देवाच्या आत्म्याच्या साह्याने प्राप्त झालेलं होतं किंवा देवाने ह्या व्यक्तीला ते वरदान काय केलं होतं, दिलेलं होतं. आणि तो व्यक्ती जर कोण आहे तर त्याचं नाव आहे पेत्र. ठीक आहे, त्याचं नाव काय आहे? पेत्र आहे. आणि पेत्र आपण पाहतो की एका ठिकाणी सामयिक जी काही जी काही प्रार्थना आहे किंवा जी काही आराधना आहे ती सुरू होती. आणि ती सुरू असताना त्या ठिकाणी दोघं पती पत्नी त्या ठिकाणी त्या आराधनेमध्ये एकामागे एक आलेली आपल्याला पाहायला भेटतात. आणि ह्या पती पत्नीने संगनमताने जी गोष्ट केलेली आहे ना ती त्या ठिकाणी ह्या वरदानाच्या साहाय्याने उघडकीस आणलेली आपल्याला पाहायला भेटते किंवा ह्या वरदानाच्या साहाय्याने पेत्राला ती समजलेली आपल्याला पाहायला भेटते. आणि ती जर गोष्ट कोणती आहे तर ह्या दोघंही पती पत्नींनी खोटं जे आहे ते त्या ठिकाणी बोललेलं होतं. आपण वचन वाचू आणि वचन वाचत असताना तुम्हाला हा जो मुद्दा आहे तो त्या ठिकाणी समजण्याकरता काय होईल, मदत होईल. आणि वचन आपण पाहणार आहोत प्रेषितांचं कृत्य पाचवा अध्याय एक ते दहा वचन मी तुमच्यासाठी वाचतो. ह्या ठिकाणी असं लिहिण्यात आलेलं आहे, हनन्या नावाचं कोणी एक इसम व त्याची बायको सफीरा ह्यांनी आपली मालमत्ता विकली. मग त्याने आपल्या किमतीतून काही भाग बायकोच्या संमतीने, लक्ष द्या अतिशय बारकाईने हे ऐका, हे समजून घ्या. असं म्हटलेलं आहे की त्यातील काही भाग बायकोच्या संमतीने मागे ठेवला व काही भाग आणून प्रेषितांच्या चरणी ठेवला. वचन तीन म्हणतं, तेव्हा पेत्र म्हणाला, हनन्या, तू पवित्र आत्म्याशी लबाडी करावी व जमिनीच्या किमतीतून काही ठेवून घ्यावे म्हणून सैतानाने तुझं मन का भरवलं आहे? आपण ह्या वचनाच्या खाली अंडरलाईन करा. ठीक आहे, वचन तीन त्याच्या खाली अंडरलाईन करा. पुढचं चौथं जे वचन आहे ते असं म्हणत आहे, ती होती तोवर तुझी स्वतःची व विकल्यावर तुझ्या स्वाधीन नव्हती काय? हे करण्याचे आपल्या मनात तू का आणलेस? तू माणसाशी नव्हे तर देवाशी लबाडी केली आहे. वचन पाच जे आहे, वचन चार जे आहे त्याच्या खाली पण अंडरलाईन करा. ठीक आहे, विद्येचं वचन हे कशा प्रकारे ऑपरेट झालं आहे हे आपण शिकत आहोत. वचन तीन आणि वचन चारच्या खाली अंडरलाईन करा. पुढं वचन पाच मध्ये असं म्हटलेलं आहे, हे शब्द ऐकताच हनन्या खाली पडून हनन्याने खाली पडून प्राण सोडला आणि हे ऐकणाऱ्या सर्वांना मोठं भय वाटलं. नंतर तरुणांनी उठून त्याला गुंडाळले व बाहेर नेऊन पुरले. मग असे झाले की सुमारे तीन तासांनी त्याची बायको आली, तेव्हा झालेले वर्तमान तिला समजले नव्हते. पेत्र तिला म्हणाला, मला सांग, एवढ्यालाच तुम्ही जमीन विकली काय? तिने उत्तर दिले, होय, एवढ्यालाच. पेत्र तिला म्हणाला, प्रभूच्या आत्म्याची परीक्षा पाहण्यास तुम्ही संगनमत का केले? पहा, ज्यांनी तुझ्या नवऱ्याला पुरले त्यांचे पाय दाराशीच आहेत, ते तुलाही उचलून बाहेर नेतील. तेव्हा लगेचच तिने त्याच्या पायाजवळ प्राण सोडला आणि तरुणांनी आत येऊन तिला मेलेले पाहिले व बाहेर नेऊन तिच्या नवऱ्याजवळ पुरलं. आता ह्या ठिकाणी आपण काय पाहतो, ज्या वेळेला हनन्या हा अ प्रेषितांच्या चरणाजवळ जी जमीन त्याने विकली त्यातला काही भाग घेऊन ज्यावेळेस तो आला ना, त्या वेळेला त्याला हे विचारण्यात आलेलं नव्हतं की तुम्ही जमीन एवढ्यालाच विकली का, त्याला हे विचारण्यात नव्हतं आलेलं. हे हनन्याची पत्नी सफेरा जी आहे ना, तिला विचारण्यात आलं होतं. आणि लक्ष द्या, आपण पाहतो की ह्या ठिकाणी पेत्र वचन तीन मध्ये त्याला प्रगट झालं, विद्येच्या वचनाच्या साह्याने त्याला प्रगट झालं की पेत्राने जमीन विकली आहे, पण त्याच्यातला अर्धा जो भाग आहे तो त्याने बायकोच्या संमतीने काय केलेला आहे, मागे ठेवलेला आहे. आणि अर्धाच भाग त्या ठिकाणी त्याने प्रेषितांच्या चरणाजवळ काय केलेला आहे, आणलेला आहे. आणि आपण ह्या ठिकाणी वचन तीन ज्यावेळेस वाचतो ना, तर त्या ठिकाणी पेत्र हनन्याला म्हणत आहे की तू देवाच्या आत्म्याशी काय केलेले आहे, लबाडी केलेली आहे. ह्या ठिकाणी वचन तीन मध्ये आणि वचन ज्या वेळेला आपण आठ वाचतो ना, तर ह्या दोन्ही वचनामध्ये नऊ वचन वाचतो ना, तर ह्या दोन्ही वचनामध्ये ह्या दोघाही पती पत्नींचा जो काही खोटेपणा आहे तो विद्येच्या वचनाच्या साह्याने पेत्राने उघडकीस आणलेला आपल्याला पाहायला भेटतो. मग आता हे जे वचन आहे विद्येचं वचन, ह्या विद्येच्या वचनाने पेत्राला त्यांच्या जीवनातली जी काही खोटी गोष्ट आहे ती समजण्याकरता काय केलं माहितीये का, मदत केली. आता त्यांच्या जीवनातली खोटी गोष्ट ही पेत्राला मानवीय बुद्धीने समजणं अशक्य आहे.
ही गोष्ट पेत्राला मानवीय बुद्धीने समजणं अशक्य आहे, पण ही गोष्ट पेत्राला विद्येच्या वचनाच्या साहाय्याने समजणं शक्य आहे, कारण विद्येच्या वचनामध्ये ते सामर्थ्य आहे. आणि विद्येचं वचन हे वरदान विश्वासणाऱ्यांमध्ये किंवा मंडळीतील लोकांमध्ये ज्यांना ते प्राप्त झालेलं आहे ना, त्यांना अशा प्रकारे समजण्याकरता काय होतं माहिती का, सहज जातं. मग ह्या ठिकाणी आपण पाहतो की कशा प्रकारे विद्येचं जे वचन आहे ते पेत्राच्या माध्यमातून ऑपरेट जे आहे ते करण्यात आलेलं आपल्याला पाहायला भेटते किंवा ऑपरेट झालेलं आपल्याला पाहायला भेटते. ठीक आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा जो व्यक्ती आहे, हे विद्येचं वचन ज्याला प्राप्त झालं तो तिसऱ्या क्रमांकाचा जो व्यक्ती आहे तो आपण पाहणार आहोत. आणि तो व्यक्ती आपल्याला ज्यावेळेला आपण दुसरं राजे, ठीक आहे, सर्वांनी आपल्या पवित्र शास्त्रामध्ये दुसरं राजे पाचवा अध्याय काढायचा आहे. दुसरं राजे पाचवा अध्याय आणि बावीस ते सत्तावीस ही जी वचनं आहे ही आपण वाचणार आहोत. आणि ह्या दुसऱ्या राजाच्या पाचव्या अध्यायामध्ये ज्या व्यक्तीला विद्येचं वरदान हे प्राप्त झालेलं होतं त्या व्यक्तीचं नाव आहे एलिशा. त्या व्यक्तीचं नाव काय आहे? एलिशा आहे. आणि एलिशाकडं एक जो व्यक्ती आहे ना, आपण ज्यावेळेस पाचवं व पाचव्या अध्यायाचं पहिलं वचन वाचतो तर त्या वचनामध्ये असं लिहिलेलं आहे, आरामाच्या राजाचा सेनापती नामान ना, आरामाच्या राजाचा सेनापती नामान हा आपल्या धन्याच्या पदरी एक थोर व प्रतिष्ठित मनुष्य होता. आणि हा प्रतिष्ठित व थोर व्यक्ती एका आजाराने ग्रसित होता आणि त्या आजाराचे नाव आहे कोड. ठीक आहे. आणि देवाचा जो माणूस आहे एलिशा, त्याच्याकडे तो अनेक मौल्यवान ज्या काही वस्तू आहेत घेऊन आला होता. आणि त्या वस्तू देवाच्या माणसाने घेण्याचा नकार दिला. ठीक आहे, त्या देवाच्या माणसाने त्या वस्तू घेतल्या नाही. आणि ज्या वेळेला तो देवाचा माणूस त्या ज्या वेळेला देवाच्या माणसासमोरून नामान हा त्या सर्व मौल्यवान वस्तू घेऊन चालतं झालं ना, त्यावेळेला त्याचा रथ गाठण्याकरता आपण पाहतो देवाच्या माणसाचा जो काही सहकर्मी आहे ज्याचं नाव गेहजी आहे, तो पळ सुटला.
आणि त्याने नामानाचा रथ गाठला आणि नामानाला खोटा जो काही वृत्तांत आहे तो त्याने सांगितला आणि त्या खोट्या वृत्तांताच्या साहाय्याने नामानाकडनं काही ज्या मौल्यवान वस्तू आहेत त्या त्याने घेतल्या आणि आपल्या घरी ठेवल्या. आणि परत देवाचा माणूस एलिशा याच्या समोर गेला आणि त्या ठिकाणी देवाचा माणूस त्याला विचारपूस करते. आपण हे वचन वाचू आणि मग आपल्याला हे समजेल की कशा प्रकारे विद्येचं जे वचन आहे हे त्या ठिकाणी देवाच्या माणसाच्या द्वारे ऑपरेट झालेलं आहे. ठीक आहे, बावीस पासून तर सत्तावीस पर्यंत मी वाचतो आणि ह्या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, गेहजी म्हणाला, सर्व काही ठीक आहे, माझ्या धनाने आपणास असे सांगायला पाठवले आहे की एफ्राईमाच्या डोंगरी प्रदेशातून संदेष्ट्याचे दोन शिष्य माझ्या येथे नुकतेच आले आहेत, यासाठी की एक किक्कार चांदी व दोन पोशाख घ्या. लक्ष द्या, ह्या ठिकाणी आपण पाहतो की गेहजी आणि नामान जो आहे ह्या दोघांचं संभाषण ह्या वचन बावीस मध्ये सुरू आहे. आणि नामान म्हणाला, कृपा करून दोन किक्कार घे. त्याने आग्रह करून दोन किक्कार चांदीच्या दोन थैल्या बांधून दोन पोशाखासह आपल्या दोन सेवकांच्या खांद्यावर ठेवल्या. हे सर्व घेऊन ते त्याच्या पुढे चालले. तो टेकडी नजीक येऊन पोहोचला तेव्हा त्याने त्या वस्तू त्यांच्या हातून घेऊन आपल्या घरी ठेवून दिल्या आणि त्या माणसांना जा म्हणून सांगितले. मग ते निघून गेले. त्याप्रमाणे तो आत जाऊन आपल्या धनापुढे उभा राहिला. अलीशा त्याला म्हणाला, गेहजी, तू कुठून आलास? त्याने म्हटले, आपला दास कोठेही गेला नव्हता. वचन सव्वीस म्हणत आहे, तो त्याला म्हणाला, वचन सव्वीस म्हणत आहे, तो त्याला म्हणाला, तो पुरुष तुला भेटण्यासाठी आपल्या रथावरून उतरून मागे फिरला तेव्हा माझं लक्ष तिकडे गेले नव्हते काय? चांदी, वस्त्रे, जैतुनाचे बाग, द्राक्षमुळे, शेरडे मेंढरे, गुरेढोरे, दासदासी घेण्याचा हा समय आहे काय? तर नामानाचे कोड तुला व तुझ्या संतानाला निरंतर लागून राहील. तेव्हा तो बर्फासारखा पांढरा कोडी होऊन त्याच्या पुढून चालता झाला. लक्ष द्या, आता ह्या ठिकाणी आपण वचन वचन जे सव्वीस आहे त्याच्या खाली अंडरलाईन करा आणि वचन सव्वीस मध्ये देवाचा माणूस म्हणत आहे, तो पुरुष त्याला तो पुरुष तुला भेटण्यासाठी आपल्या रथावरून उतरून मागे फिरला तेव्हा माझं लक्ष तिकडे गेलं नव्हते काय? म्हणजे लक्ष द्या, ह्या ठिकाणी आपण पाहतो की नामानाने काय केलं होतं हे विद्येच्या वचनाच्या साहाय्याने देवाचा माणूस एलिशा याला सांगण्यात आलेलं होतं.
आणि हे मानवीय बुद्धीने समजणं अशक्य आहे. हे समजण्यासाठी देवाच्या आत्म्याचं जे दोन क्रमांकाचं वरदान आहे, ज्याला आपण विद्येचं वचन म्हणतो, ते असणं गरजेचं आहे. कारण त्याच्या साहाय्याने आपल्याला लोभाचा जो काही भांडाफोड आहे, नामानाच्या ठाई, अं, गेहजीच्या ठाई असलेला जो काही लोभ होता, त्याचा जो काही भांडाफोड आहे किंवा ते उघडकीस जे आहे ते ह्या वरदानाच्या साहाय्याने आणलं गेलेलं आपल्याला पाहायला भेटतो. मग विद्येचं वचन हे पवित्र आत्म्याचं दोन क्रमांकाचं वरदान आहे आणि हे कशा प्रकारे कार्य करतं हे आपण ह्या तीन प्रमुख व्यक्तीच्या जीवनात काय केलेलं आहे, शिकलं आहे. पवित्र शास्त्रामध्ये असे अनेक उदाहरणं आहेत. ज्या ज्या वेळेला तुम्ही पवित्र शास्त्र वाचाल त्या त्या वेळेला तुम्हाला विद्येचं वचन कुठं उपयोगात आलेलं आहे हे तुम्हाला काय होईल, समजेल. आणि तुम्ही पवित्र शास्त्र ज्यावेळेस वाचाल त्यावेळेला अशा प्रकारे वाचून पवित्र आत्म्याची जी वरदान आहे ती समजून घेतलं पाहिजे. देवबाप या वचनाद्वारे सर्वांना आशीर्वाद देव. यावेळेला आपण प्रार्थना करू, आपण आपले डोळे बंद करूया.